ही गोष्ट तेथील आहे जिथे माळीण गाव जे धोकादायक ढिगाऱ्याखाली गेले होते. ही त्यावर आधारित एक भुताटकी रहस्यमय कथा आहे. ही आहे माळीण न बोललेलं गाव. एक अंगावर काटा आणणारी गोष्ट. खरी घटनावरून प्रेरित, पण थोडी काल्पनिक, भुताटकी स्पर्श असलेली. 2014 साली पावसाने आभाळ फाटल्यासारखं कोसळत होतं. भोर पुण्याजवळचं माळीण गाव. एक शांत, हिरवं गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं होतं. त्या गावातील सगळेजण खूप आनंदी होते. निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे त्यांना कसलाही त्रास नव्हता. पण त्या रात्री काळाने त्यांच्यावर घाला घातला. त्या रात्री गावातील लोक झोपलेले होते. धो-धो पाऊस चालू होता. अतिपावसामुळे गावाच्या कडाचा डोंगर निझूर झाला होता. सगळेजण गाढ झोपेत होते आणि अचानक रात्री 3 वाजता प्रचंड गडगडाट झाला. क्षणात संपूर्ण डोंगर कोसळला आणि गावात दुःखाचा डोंगर कोसळला. गावाचा बराचसा भाग चिखलात गेला. बरेचसे घर डोंगराखाली चिरडले गेले. सकाळी सूर्य उगवला नाही, कारण सगळं धुक्यात आणि ढिगाऱ्याखाली दडलं होतं. प्रत्येकजण आपापल्या माणसांना शोधत होतं. बचाव पथक आलं, पण गावातील 40पेक्षा जास्त घरं दिसेनाशी झाली होती. त्या गावातील एक तरुण होता. त्याचं नाव संजय निकम होतं. त्या रात्री तो पुण्यात कामावर होता, म्हणून तो वाचला. जेव्हा तो परत आला तेव्हा त्याचं घर नव्हतं. त्याचे आई-वडीलही त्याला कुठे दिसत नव्हते. सगळं नष्ट झालं होतं. तो ढिगाऱ्याजवळ बसून रडत होता. त्याने सगळीकडे आई-वडिलांना शोधलं, पण त्याला त्याचे आई-वडील कुठेच सापडले नाही. गावातील असे अनेक जण सापडत नव्हते. त्याला काय करावं काही सुचत नव्हतं. पोलीस पथकही गावकऱ्यांचा शोध घेत होते. त्यात काही वयस्कर माणसं, काही स्त्रिया तर काही लहान मुलेही होते. संजय ढिगाऱ्याजवळ आला आणि तिथे रडत बसला. त्या रात्रीपासून त्याला एक विचित्र अनुभव येऊ लागला. तो पावसात ढिगाऱ्याजवळून चालताना त्याला आवाज ऐकू यायचा, "संज्या, इथं ये." जणू त्याची आई त्याला बोलवत होती. त्याला त्याच्या आईचा आवाज यायचा. दिवसागणिक आपोआप संजय त्या जागेकडे ओढला जाऊ लागला. संपूर्ण गावात भीती पसरली होती. लोक म्हणायचे, त्या ढिगाऱ्याजवळ रात्री कोणी जाऊ नका, आवाज येतात. एका रात्री संजय ढिगाऱ्याजवळून चालला होता. तेवढ्यात त्याला आवाज आला. त्याने कान देऊन तो आवाज ऐकला तर मुलांच्या हसण्याचा, माती हलण्याचा आणि कोणीतरी चालत असल्याचा आवाज येत होता. त्याने हातातल्या मोबाईलचा टॉर्च लावला आणि त्याच्यासमोर एक छोटं मूल उभं असलेलं त्याला दिसलं. त्याचे डोळे मिटलेले होते. चेहरा चिखलाने माखलेला होता. संपूर्ण अंगाला चिखल लागलेला होता.
"काका, माझं घर कुठं गेलं?" ते मूल संजयला विचारत होतं. संजय खूप घाबरला आणि संजय घाबरून मागे सरकला तर अचानक मूल जमिनीत विरघळून गेले. गावातील प्रत्येकाला असे अनुभव यायला लागले. कुणाला लहान मूल दिसायचं, तर कुणाला माणसं दिसायची, तर कुणाला मुली दिसायच्या. गावात एक प्रकारची भीती निर्माण झाली होती. गावातील सगळेजण आता त्या ढिगाऱ्याकडे जायला घाबरत होते. त्या ढिगाऱ्याकडे जायचं नाव काढलं तरी सगळ्यांना घाम फुटत होता. असेच बरेच दिवस गेले. एका आठवड्यात काही NGO लोक ढिगारा साफ करत होते. त्यांना एका घराच्या भिंतीवर खडूने लिहिलेलं सापडलं, "आम्ही इथे आहोत, पण कुणाला दिसत नाही." ते वाचून सगळ्यांचे अंग शहारले. त्याच रात्री संजयला स्वप्नात त्याचं गाव दिसलं. जसं आधी होतं. डोंगराच्या कुशीत वसलेलं, हसतं खेळतं, निसर्गरम्य आणि सूर्याच्या किरणांनी उजळलेलं. पण प्रत्येक घरातून धूर निघत होता आणि लोक टपाटपा चालत होते. त्याची आई संजयला म्हणाली, "बाळा, आम्ही इथे अडकून पडलोय. आमचा मार्ग दाखव. आम्हाला इथून बाहेर काढ. आम्ही तुझी वाट पाहत आहोत." त्या रात्री संजयला रात्रभर झोप आली नाही. तो सकाळ होण्याची वाट पाहत होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच संजय गावातल्या सर्व लोकांना घेऊन त्या ढिगाऱ्याजवळ आला. त्याने सगळ्यांना त्याला पडलेले स्वप्न सांगितले. तो म्हणाला, "सगळेजण इथे अडकून पडले आहेत. आपण त्यांची मदत करायला हवी." गावातील लोक म्हणाले, "यात आपण काय करणार? आपण कशी त्यांना मदत करणार?" संजय म्हणाला, "आपण त्यांच्यासाठी इथे शांती करू." त्यांनी तिथे दीप प्रज्वलित केले आणि जे सगळे त्या ढिगाऱ्याखाली दबले गेले होते त्यांची नावं घेतली. त्यांच्यासाठी प्रार्थना केली. त्यांनी केलेल्या पूजेनंतर त्या रात्री ढिगाऱ्याजवळ पहिल्यांदाच वारा शांत झाला. तेवढ्यात विजेचा एक चमकलेला किरण त्या जागेवर पडला आणि काही क्षणांसाठी सगळीकडे प्रकाश झाला. जणू काही तिकडे अडकलेल्या सर्व आत्म्यांना मुक्ती मिळाली होती. काही लोक तर म्हणतात, त्या क्षणी कोणीतरी धन्यवाद असं म्हणालं होतं. त्या दिवसापासून त्या गावाच्या अवशेषांजवळ, म्हणजेच त्या ढिगाऱ्याजवळ कुणालाच आवाज ऐकू येत नाही. माळीण गाव पुन्हा शांत झालं होतं. आजही संजय दरवर्षी पावसाच्या पहिल्या दिवशी तिथे जातो, एक दिवा लावतो आणि म्हणतो, "आई, आता तू शांतीत आहेस ना? तुला काही त्रास तर नाही ना?" वारा हलकासा वाहतो आणि जणू संजयची आई कुजबुजते, "हो बाळा, आम्ही सगळे इथेच आहोत, पण आता आमच्या मनाला शांती आहे." ही होती माळीण न बोललेलं गाव, एक हृदयद्रावक पण रहस्यमय गोष्ट, जी मृत्यूनंतरच्या शांततेचा अर्थ सांगते. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा.
चॅनलवर नवीन असाल तर अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.